बहुजन चळवळीतील नेते, राष्ट्रवादीचे जालना जिल्हा कार्याध्यक्ष तथा लेखक चंद्रकांतजी कारके यांच्याविषयी राज्याचे कणखर लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी 1 एप्रिल 2025ला अभिनंदनाचे पत्र दिले. त्यात अजितदादा म्हणतात, बहुजन समाजाच्या विकास उन्नतीसाठी चळवळीत काम करत असताना आपण मानव अधिकाराची दिशा व दशा काय आहे मानवी हक्क हे संशोधनात्मक पुस्तक प्रकाशित केले, हे समजून आनंद आहे. मानवी हक्क हे प्रत्येक व्यक्तीच्या सन्मानाचा आणि मूलभूत अधिकारांचा आधारस्तंभ आहेत. समाजाच्या प्रत्येक व्यक्ती आपल्या हक्क आणि अधिकाराविषयी जागरूक असली पाहिजे. यासाठी हे पुस्तक निश्चितच मार्गदर्शक ठरेल. बहुजन चळवळीसोबतच मानवी हक्कांविषयी संशोधन करून समाज प्रबोधनाचे आपण सुरू केलेले कार्य प्रशंसनीय आहे. मानवी हक्कांविषयी आपल्या संशोधनाचा, चळवळीतील कार्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विस्तारासाठी उपयोग करून द्यावा. महाराष्ट्र सामाजिक न्याय, समता आणि शिक्षणाच्या क्षेत्रात सतत अग्रेसर राहिला आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयांवर सखोल संशोधन करून ते समाजासमोर मांडणे ही काळाची गरज आहे. हे पुस्तक प्रत्येक वाचकाला मानवी हक्कांची जाणीव करून देतानाच त्यांना सामाजिक भान व अधिकारांसाठी सजग राहण्याची प्रेरणा देईल असा विश्वास वाटतो. या पुस्तकाच्या प्रकाशनाबद्दल मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा. माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.